हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल होती संक्रांत आणि तुमच्या सगळ्यांना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे तुम्हाला म्हणजे हे वाटत असेल भजी कुरडे, तर हा संक्रांतीचा व्हिडिओ नाही आहे, हा नणंदबाई आल्याच्या दिवशीचा व्हिडिओ होता. त्या आधीचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. तर मी त्या दिवशीचा थोडाच व्हिडिओ काढला होता आणि तोच अपलोड केला. आणि इथं मग मी त्यांना ना जेवणासाठी इथं आणून दिलं सगळ्यांना आणि मग मी वीराला घेऊन वरती जाणार होते, कारण की वीरा खूप झोपायला आलेली होती. तर त्याच्यामुळं म्हटलं मग हे सगळे जेवण करतील आणि मग मी तिला घेईल, कारण की मी एक जण तर तिला घ्यायलाच लागतं, सगळ्यांना सोबत जेवता नाही येत. तर त्याच्यामुळं मग मी तिला वरती घेऊन जाणार होते. आणि मग खाली जर असली तर ती जेवण वगैरे कोणाला करून पण नाही देत, म्हणजे तसं देते पण एवढं मग म्हटलं तर तिला पण खूप झोप आली होती, तर मग मी तिला झोपी लावायला घेऊन गेले. मग नणंदबाईंनी त्यांनी सगळ्यांनी ना मम्मीने त्यांनी इथे जेवण वगैरे केलं आणि त्याच्या पुढचा व्हिडिओ वगैरे काही शूट नाही केला, कारण की मग मी वीराला घेऊनच वरती होते. तर त्याच्यामुळं मग काही शूट नाही केला नणंदबाई जाताना वगैरे, बाकीचं सगळं पुढचं काहीच काढलं नाही.
तुला नाही जेवायचं का वीरा? तर आम्ही बसलोय सगळे जेवायला. हा
कशाने हे काढलं?
ठीक आहे, ते इकडे ठेवा थोडं, इकडे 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 ठेवा, इकडे <laughs> इकडं आपण इकडंच सारखा नाही ते होतं चुकून.
हा खरंच बाई, मी तर बाजार यायच्यात ठेवला.
मग
आता खायचं
काय केलं वीरा तू हे?
हे काय भाजी निसू लागती मला, मोदीची भाजी निसू लागती वीरा.
हा काय केलं, काय केलं?
आ गाजर पण निसू लाग मला, भाज्या निसू लाग,
हे खाली कोण टाकलं? नाही वीरा, गाजर खातो.
निसू लागते ती मला भाज्या, मदत करू लागते आजीला, तर भाजी निसू लागती. मग आम्ही दोघी भाजी बनवणार आहे. आणि रात्री सगळे टमाटे कुरतडून कुरतडून टाकले, एक टमाटाच हिचं नाही ठेवलं, सगळ्या टमाट्यांना करडून करडून उंदरावानी. मस्त आहे ना, कशी उंदरावानी करंडलं बाबडू, हुशार पिल्लू. हा ते निसायच्या वांग्याचे काटे भलन बर का तुला, वांग्याचे काटे भलन, त्याला हात नको लावू.
ते त्यात काय काय
हा त्याला लावू वाटलं असतं. हम्म हम्म निस असे निशू लाग, निशू लाग, निशू लाग. वीरा आहे ना मला रोज भाज्या निसू लागते रोज. थांब ते वांग्याचे काटे भरन.
गाजर, गाजर कर
गाजर गाजर करडलं ना तिला पाहिलं का त्या बाय
खा, गाजर खा, गाजर खा ना.
खा चावी ती बाई पुढच्या दाताने.
तू उडती डायरेक्ट तरतडा.
हा निशी ती पा पा कशी निशू लागते पा. हा अशी अशी माझ्या सारखं निशा, अशी निशा
ते काय तू उडती ना देवा, तुकडे करते.
हा
कुठं चालली का? काय हा तोड,
ते बघ निसू लागते गो बाई, लय हुशार आहे बाई तुम्ही.
पण तुट तुटतच नाही ना तुला.
मम्मीला मम्मीला सांगते तू निशिती, मम्मीला सांगते.
हा निशा निशा. हा तू तुला सांगते, ते आजीला भाजी निसू लागते.
तुटतच नाही तिला.
तुटत नाही ते, तुटत नाही तुला.
तोड तोड तोड, आजी सारखं तोड, आजी कशी तोड.
तोड एक अशी तोडायचे, एक अशी तोडायचे, अशी अशी दाताने तोडीत. एक बाई दाताने तोडीत तुटत नाही तर केलं. दाताने तोडीत बाई तुटत नाही तर अशी दाताने तोडीत. आता पायाने तोडीत. तोडा तोडा तोडा. हा असे असे तोडायचे. आता कशाने तोडायचं? ते नाही तुटत, दुसरं घेतलं ते पण नाही तुटत. हा ना बाई, वीराला तुटतच नाही. हा निसा.
ना मस्त बोलत आहे चौकी चौकी कॉन्फरन्स मध्ये काम करताना. आणि आमची वीरा पा मला बोलूनच ना देत.
तिला बोलूनच देत नाही.
चाल बाई चाल, कुठे जायचंय चाल. तिला तिचा पप्पा तिकडे गेलाय ना. वीराचे पप्पा, त्याच्या पप्पांना किती काम बाई. वीरू हे बघ पप्पा तिकडे बघ काय करते. हे बघ हे बघ पप्पा बाई काय करू राहिले. आज कांद्यांना पाणी मारते. वीराचे काय असं काय पडशील. त्या पप्पा पाय, पप्पा पाहिलं पाहतो एवढ्या आवाजाने. हो हे बघ, हे बघ पप्पा पाहत होते.
आता जळून गेला.
होय का? या वड्यांचं पण करा ना.
इकडे का शेवट आहे?
कोथिंबीरीच्या वड्या.
काय नाटक म्हातारीची नाटक बघा. ए वीरा ये, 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 ये. बघितलं काय बंद झाली का नाही? किती नाटक करते वीरा. ये, ये, ये.
का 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 काय काय लागतं, काय लागतं, काय लागतं?
का
काय काय काय? हा लसूण सोल लागते का? नाही लागणार, फक्त तोंडात नको घालू, नको घालू. हा
फोडणी देते का? हा डाळीला फोडणी
देते डाळीला फोडणी देते बाबू. हम्म, सोलू तर ग लसूण, लसूण सोलू लागत ग. आणि शोला कशी सोलायच्या? असा असं सोलायचा.
झाला सोलून झाला.
हा
हा आता बर्फ सगळाच झाला आहे ना वीरा?
शोला आणि शोला.
लय वीरा काम करू लागते तू.
लय काम केलं वीराने, अख्खा लसूण सोलून दिलं बाई.
मग घर सुद्धा पुसू लागत ती.
हम्म. हा
तर वीरा आमची जाऊन बसली गाडीत. कुठं चालली रे वीरा?
आवाज देतो तुम्हाला.
कुठे चालली तू? कुठे चालला? वीरा चालली आजी सोबत गावात बाबाला डब्बा द्यायला. चला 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 चला.
त्या मोठ्या मोठ्या पेक्षा येणार आहे ना पटापटा.
इथं पाणी चालू आहे कांद्याला. चल वीरा.
हा, काय करायचं ते का?
गेलता मग चटणी कशी करायची काय, चटणी कशी करायची बनी तिला म्हणलं आधी ना म्हणजे म्हणे मिरची नाही का त्याचा पोरं तो.
वीरा काय खायचं? काय खायचं? हा
मम्मीने मस्त असं सामान आणलेलं आहे, ऊस, बोर, ते काळं काय का?
ते बि बिबेची फुलं असते.
हा का?
ते ओंबी,
ओंब्या गव्हाच्या.
बोर, गाजर.
हम्म, छान दिसते.
चालत.
हा. ते आता त्याच्यात तीळ टाकायचे,
सगळं सामान आणलेलं आहे मम्मीने. आणि वीराची पहिली संक्रांत आहे.
हरभरा.
हम्म.
वीराची पहिली संक्रांत, वीरा गाजर खाती आहे ना वीरू? वीरू तू गाजर खाती ना? मी भरायला आणते आता.
स्वयंपाक पण झालाय आमचा आता पुरणपोळीचा, फक्त भजे राहिलेले इथं.
आता फक्त पोळ्या राहिले.
झालं सगळं, मग पोळ्या राहिल्या, भजे राहिले. गव्हाच्या ओंब्या. तर आहे ना मी वीरासाठी आणि माझ्यासाठी ॲमेझॉनवरून हा ड्रेस मागवलेला आहे संक्रांतीसाठी, आणि वीराचं बोरनान पण करायचं. तर अशी आली फ्रॉक आणि माझं पण छान आलेलं आहे.
आणि इकडं वीरा खेळू राहिली. वीरा ए अक्षय दादा संग खेळती. अक्षय दादा कुठे? अक्षय दादा कुठे? हा ते बघ, ते बघ. आणि इकडं असे चालले वरती बसून. अशाला खाली ना फरच्यान चटके बसा ते आपले फरच्या गारा बसा ते असं चटके बसा आहे ना अक्षय. अक्षय तू जेवला ना? तर चला पहा आता ही वीराची कला. पहा आता ही वीरा कुठे निघाली. पहा आता किती खालून वर गेली, इथून एवढी वरती गेली एकटीच. नाही थकू दे, थकू दे जरा, तिच्या माग मागच आहे. खाली पाहती लोक.
त्याला पाहती येतो का काय माझ्या मागे
पाय आता ती कुठं चालली.
बाई.
वीरा काय खरं नाही वीराच.
वीरा, जर घरात कोणी नसलं अशी वर गेली तर काय करायचं?
काय नाही करायचं आपण, काय करणार.
आणि बॅटवरून उतरायचं शिकले.
चढती चढती त्याच्यावर चढत त्या दिवशी चढली.
तू तिच्या मागच जायचे, पुढं पुढं जाते काय?
कुठवर जाते पण तिच्या बेड पर्यंत जाईन मामध्ये त्या.
हा, जाऊ दे जाऊ दे, पुढं राहिले, फक्त तिच्या लक्ष ठेव.
हा सर, हा वर जाऊन झोपा तुम्ही.
काय करू, आता विरा चढली.
आका जिना चढली.